राम राम, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आलेलो आहे टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. अजून टरबूज तर तुम्हाला दिसणार नाही, परंतु याच्यामध्ये टरबूजाच्या ज्या काही बिया आहेत तर ते त्याची लागवड झालेली आहेत. एकंदरीत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, टरबूज या पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी 40 टनाच्या आसपास प्रति एकरातून शेतकरी मित्र काही उत्पन्न घेत आहेत, परंतु लागवडीची योग्य पद्धत आणि त्याच्यासोबतच जे काही बेड भरताना कोणतं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, हा जो काही मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तर अतिशय महत्त्वाचा आहे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय जबरदस्त माहिती टरबूज पिकाचा जो काही बेड आहे तर तो भरताना कशा पद्धतीने आपण तिथं खत व्यवस्थापन करू शकतो थोडक्यात माहिती देतो, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, टरबूजच नव्हे कोणत्याही पिकाचे ज्यावेळेस तुम्ही मल्चिंग पेपरवरती लागवड करता तर बेड भरताना आपल्याला खत व्यवस्थापन जो काही बेसल खताचा डोस असतो तर तो अतिशय महत्त्वाचा ठरलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, थोडी वेगळी पद्धत मी इथं तुम्हाला सांगणार आहे, थोडा वेगळा अनुभव तुम्हाला येऊ शकतो, परंतु याच पद्धतीनं तुम्ही प्रत्येक पिकाचा बेड भरताना जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते जर केलं तर निश्चितच त्या खताची कार्यक्षमता आपल्याला वाढलेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत व्यवस्थापन करण्यापूर्वी जो काही खताचा खुराक, तिथं रासायनिक खताचा खुराक आपल्याला तयार करून ठेवायचा आहे, तर तो कसा करायचा आहे मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 टनाच्या आसपास शेणखत वापरायचं आहे. शेणखत एखाद्या झाडाच्या सावलीमध्ये पूर्णपणे प्रॉपर कुजलेलं शेणखत आपल्याला निवडणं गरजेचं आहे, एकदम भुसभुशीत मातीसारखं झालेलं, तर ते शेणखत आपल्याला 3 ते 4 टन घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच त्या खतामध्ये एखाद्या झाडाच्या सावलीमध्ये ठेवून आपल्याला जे काही रासायनिक खतं असतात तर ते रासायनिक खतं त्या शेणखतामध्ये मिक्स करून आपल्याला टाकायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बऱ्यापैकी टरबूज पिकाचा जर विचार केला तर किंवा खरबूज पिकाचा विचार केला तर बेड भरताना मी तुम्हाला 2 प्रकारचे रासायनिक खतं सांगतो, ते आपल्याला त्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिक्स करून झाडाच्या सावलीमध्ये 2-3 दिवस ठेवायचे आहे, थोडंफार पाणी मारून त्याच्यावरती घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकतर तुम्ही DAP या खताचा वापर करू शकता प्रति एकरासाठी 150 किलो, आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो MOP potash आपल्याला 50 किलो वापरायचे आहे. जे काही कॉम्बी किट असतात शेतकरी मित्रांनो 23 किलोच्या, तर आपल्याला प्रति एकरासाठी एक 23 किलोची किट कंपल्सरी तिथं वापरणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, molybdenum, manganese, boron याच प्रकारचे जे काही दुय्यम अन्नद्रव्ययुक्त ज्या किटा असतात तर त्याचा आपल्याला 23 किलो प्रति एकरासाठी कंपल्सरी वापर करायचा आहे. मित्रांनो, DAP तुम्ही 150 किलो वापरू शकता, त्याच्यासोबत MOP potash 50 kilo वापरू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 10-26-26 या खताचा 150 किलो प्रति एकरासाठी वापर करा. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो 2 बॅगा सिंगल सुपर फॉस्फेटचा आपल्याला वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकतर DAPचा डोस किंवा 10-26-26 प्लस सिंगल सुपर फॉस्फेटचा डोस आणि त्याच्यासोबत जी कॉम्बी किट येतात तर त्याचा आपल्याला कंपल्सरी वापर करायचा आहे. हे जे काही रासायनिक खतं असणार आहेत शेतकरी मित्रांनो, आपल्याला ते काही तुम्हाला सुरुवातीला 3-4 टन जे काही शेणखत सांगितलं तर त्या शेणखतामध्ये आपल्याला मिक्स करून जो काही प्रॉपर खुराक आपल्याला रासायनिक खताचा शेणखतासोबत तिथं बनवून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरती नॉर्मल फवारणी पंपाच्या सहाय्याने सकाळ संध्याकाळ पाणी मारून घ्या, झाडाच्या सावलीमध्ये 2-3 दिवस ठेवा आणि जो काही ते शेणखत तयार झाल्यानंतर बऱ्यापैकी एकदम प्रॉपर स्वरूपात हे खताचं विघटन होण्यासाठी भविष्यामध्ये सुरुवात होईल आणि आपल्या पिकाला लवकरात लवकर उपलब्ध होण्यासाठी हा जो काही बेड भरताना तुम्ही 3-4 टन कमीत कमी शेणखत आपल्याला प्रति एकरामध्ये तिथं टाकणं गरजेचं आहे. अतिशय थोडक्यात परंतु महत्त्वपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.